बन साहेब आज पत्रकार परिषदेला संबोधित करतील. आदरणीय नवनाथ बन साहेब.
नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचं भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयातील या पत्रकार परिषदेमध्ये मनापासून स्वागत. उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी काल एक विधान केलं की मांसाहार करणं म्हणजे नपुसकपणा आहे. हा संजय राऊत यांचा अतिशय उद्दामपणा आहे. माझा संजय राऊत यांना सवाल आहे, महाराष्ट्रामध्ये शेकडो वर्षांपासून वारकरी संप्रदाय, नाथ संप्रदाय, टाळकरी, धाळकरी, माळकरी हे सगळे शाकाहार करतात. त्यांच्या रोजच्या आयुष्यात शाकाहार असतं. मग हे सगळे वारकरी, माळकरी, टाळकरी आणि मी ज्या नाथ संप्रदायातून येतो तो नाथ संप्रदाय नपुसक आहे का? संजय राऊत यांनी तमाम वारकऱ्यांची, टाळकऱ्यांची, धारकऱ्यांची आणि नाथ संप्रदायांची नाक घासून माफी मागितली पाहिजे. महाराष्ट्रात अशा पद्धतीनं वारकऱ्यांना नपुसक, नाथ संप्रदायाला नपुसक म्हणणं, टाळकऱ्यांना नपुसक म्हणणं, धारकऱ्यांना नपुसक म्हणणं हे सहन केलं जाणार नाही. संजय राऊत, तुम्हाला जे काही राजकारण करायचं असेल ते करा, परंतु अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या वारकरी परंपरेचा, महानुभाव पंथाचा, भागवत धर्माचा अपमान करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. नाथ संप्रदायाची परंपरा देशाला माहिती आहे. नाथ संप्रदाय पराक्रमी होता आणि त्यांनी पराक्रमानं अनेक युद्ध जिंकलेले आहेत. म्हणून अशा समाजाला, वारकऱ्यांना, धारकऱ्यांना तुम्ही नपुसक म्हणत असाल तर मर्दानगी काय असते हे महाराष्ट्र तुम्हाला दाखवून देईल. त्यामुळे माझं संजय राऊत यांना आव्हान आहे की त्यांनी येत्या काही दिवसामध्ये, काही तासांमध्ये संपूर्ण समाजाची माफी मागितली पाहिजे आणि हे मांसाहार शाकाहार करणारे नपुसक आहेत अशा पद्धतीचे विधान केलंय ते विधान मागे घेतलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रातला हा संपूर्ण समाज तुम्हाला मर्दानगी काय असते हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. माझा संजय राऊत यांना आणखी एक सवाल आहे. आज सामनामधून संजय राऊत यांनी अग्रलेख लिहिला आणि महाराष्ट्रामध्ये क ची बाराखडी सुरू आहे अशा पद्धतीचे एक बेजबाबदार विधान केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये काय म्हणतात संजय राऊत, कुची बाराखडी सुरू आहे. अहो संजयजी राऊत, कुची बाराखडी काय असते तुम्हाला सांगू का? कु म्हणजे कुविचारी, कु म्हणजे कृतज्ञ, कु म्हणजे कुचकामी, कु म्हणजे कुसंस्कारी, कु म्हणजे कुरघोडीखोर आणि कु म्हणजे कुप्रसिद्ध. ही कुची बाराखडी जर का कोणाला लागू होत असेल तर ते संजय राऊत यांना लागू होते. सामनापासून अशा पद्धतीची कुची बाराखडी तुम्ही सांगत असाल, कुची बाराखडी आहे ती संजय राऊत आणि उबाठा गटाला लागू होते. महाराष्ट्रामध्ये विकासाची बाराखडी सुरू आहे.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये विकासाचा वेगाने विकास होतोय आणि विकासाची बाराखडी पुढे घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. ही विकासाची बाराखडी काय आहे? ए पासून अटल सेतू, बी पासून बीडीडी चाळ पुनर्विकास, सी पासून कोस्टल रोड, डी पासून धारावीचा पुनर्विकास, ई पासून इलेक्ट्रिफिकेशनचं धोरण, के पासून कलानगरचा फ्लायओव्हर ज्याचं उद्घाटन आजच होत आहे, एम पासून मेट्रो, डब्ल्यू पासून वाढवण सारखं बंधार, एक्स पासून एक्सप्रेसवे आणि झेड पासून झोपडपट्टी विकास करण्याचं काम देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी करते. त्यामुळे तुम्ही जी कुची बाराखडी वाचून दाखवताय ती कुची बाराखडी तुम्हाला लागू होते. महाराष्ट्रामध्ये विकासाची बाराखडी सुरू आहे आणि विकासाचं राजकारण करण्याचं काम देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी सातत्यानं करते. आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की बीडीडी चाळीचा पुनर्विकास होतोय. देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार सतरा साली बीडीडी चाळीचा निर्णय झाला आणि एका बाजूला संजय राऊत पत्रा चाळीमध्ये घोटाळा करतात. संजय राऊतांमुळे अनेक मराठी माणसं बेघर झाली, अनेकांना देशोधडीला लावलं, मुंबईत त्यांना घरं मिळू शकली नाहीत असे संजय राऊत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला देवेंद्रजी फडणवीस हे मुंबईतल्या मराठी माणसाला मुंबईतच घर मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न करतायत आणि त्याचं उद्घाटन, त्याचं लोकार्पण आजच देवेंद्रजींच्या हस्ते होतंय. संजय राऊत, तुम्हाला दिसत नसेल तर तुमचा चष्मा बदला. विकासाचं राजकारण देवेंद्रजी करतायत, हा चष्मा तुमचा आंधळेपणाचा चष्माने बघू नका. तुम्ही पत्रा चाळीमधून घोटाळा केला, परंतु देवेंद्रजी फडणवीस यांनी एकशे वीस स्क्वेअर फुटाचा असलेलं घर पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत त्याच ठिकाणी दिलं, तेही परवडणाऱ्या किमतीत. तुम्हाला आठवत असेल, महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला बीडीडी चाळीतल्या याच घराची किंमत पन्नास लाख होती, परंतु देवेंद्रजी फडणवीस सरकार आल्यानंतर ती किंमत कमी झाली आणि परवडणाऱ्या दरात मुंबईतल्या बीडीडी चाळीला, मुंबईतल्या मराठी माणसाला त्याच ठिकाणी घर देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलंय. त्यामुळं पत्रा चाळीत घोटाळा करणाऱ्यांनी सामनात अग्रलेख लिहून मराठी माणसाबद्दल गळा काढण्याचा त्यांना अधिकार नाही. एवढंच नाही तर आजचं वर्तमानपत्र आपण उघडून वाचलं तर आज डेव्हलपमेंटच्या अनेक गोष्टी देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये होत आहेत आणि हा सगळा विकास महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी होतोय. त्यामुळं संजय राऊतांनी यापुढे कुची बाराखडी लिहिताना ती स्वतःसाठी तर लिहित नाहीत ना, याचा विचार करावा, कारण कुप्रसिद्ध कुरघोडीखोर कृतज्ञ कोण आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आज बीडीडी चाल असेल, मुंबई मेट्रो प्रशिक्षण संस्था असेल, सांताक्रूज चेंबूर लिंक रोडचा फ्लायओव्हर असेल किंवा मालवणी येथील सरकारी कर्मचाऱ्यांसाठीचं निवासस्थान असेल, अशा अनेक योजना. एवढंच नाही, उद्धवजी ठाकरे तुमच्या घराजवळच्या कलानगरच्या उड्डाण पुलाचं उद्घाटन देखील आज देवेंद्रजींच्या हस्ते होते. महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वात अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गक्रमण करतंय आणि विकासाची बाराखडी घेऊन पुढे जात आहे. तुम्ही कुरघोडीची बाराखडी करतायत, परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. तुमची कुरघोडीची बाराखडी तुम्हाला खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. खूप खूप धन्यवाद. काही प्रश्न असतील तर
गोविंददेव गिरी महाराज आहेत, त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. ते आयाराम आहेत, आर एस एस मधील आयाराम बद्दल हे संपूर्ण जे वक्तव्य आहे, त्यांना कधी हिंदुत्व पक्ष नव्हतं, अशा लोकांची आयात केली जाते, त्यामुळे ती गंगा आहे ती दूषित होईल असं.
चर्चा करून होते. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत करण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्या संकल्पाला साथ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये जे कोणी येत आहेत त्यांचं स्वागत आहे. आपल्याकडे वाल्याचा वाल्मिकी झाल्याचे अनेक उदाहरण आहेत आणि अशा पद्धतीनं पूर्वाश्रमीचं काही असलं तरी भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन राष्ट्रप्रथम आणि हिंदुत्ववादासाठी जर का कोणी काम करायला तयार असेल तर त्यांचं निश्चितपणे स्वागत केलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद.
नवाब मलिकांना परत एकदा अजित पवारांनी जबाबदारी मुंबई भाजप एकेकाळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मलिकांचे विरोध करत होतं. मग आता तुमचं काय?
नाही, नवाब मलिक यांच्या बद्दल भारतीय जनता पार्टीची आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची अतिशय स्पष्ट भूमिका आहे. तुम्हाला आठवत असेल तर अधिवेशनाच्या काळात आम्ही पत्र लिहून त्याबद्दलची भूमिका अजितदादांना कळवली आहे. सरकारमध्ये नवाब मलिक यांच्यावर कुठलीही जबाबदारी नाही. राष्ट्रवादी हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांनी पक्षांतर्गत काही जबाबदारी दिली असेल तर तो त्यांचा अधिकार आहे, परंतु नवाब मलिक यांच्याबद्दलची कुठलीही चौकशी थांबलेली नाही, त्यांच्याबद्दलची कुठलीही कारवाई थांबलेली नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टी याबद्दल अतिशय स्पष्ट भूमिकेमध्ये आहे.
वीडियो का कहना है कि उन्नीस सौ अट्ठासी का मेगा उन्नीस सौ अट्ठासी का जो ये है मांस मांसाहारी पर जो बंदी लगा था, वो भी छत्तीस साल के बाद लेके आ रहे हैं, इसका कोई मतलब नहीं निकलता है।
नाही, मांसाहार बंदी असावी हा निर्णय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना झालेला होता. शरद पवार मुख्यमंत्री असताना त्याची अंमलबजावणी झाली होती. एवढंच नाही तर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते दोन हजार बावीस साली, दोन हजार एकवीस साली, त्यावेळेला देखील अनेक महापालिकेने अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला होता. त्यावेळेला देखील मांसाहार बंदी होती. परंतु काय झालंय, जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार येतं तेव्हा बोंब मारायची, तेव्हा जे शाकाहार करतात त्यांना नपुसक म्हणायचं, अशा पद्धतीचा उद्दामपणा जाणीवपूर्वक केला जातोय.
परवाच्या दिवशी जितेंद्र आव्हाड काय म्हणाले की मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी मटण खाईल. मला जितेंद्र आव्हाडजी यांना देखील प्रश्न विचारायचा, जेव्हा दोन हजार एकवीस साली तुमचं सरकार होतं, तुम्ही त्या सरकारमध्ये मंत्री होता, त्यावेळेला अनेक महापालिकांमध्ये मांसाहाराच्या दिवशी मांसाहार बंदी घातली होती, तेव्हा तुम्ही ही नौटंकी केली होती का? आता जी नौटंकी करतायत, जनतेने तुम्हाला नाकारलेलं आहे, लोकांनी तुम्हाला घरी बसवलेलं आहे आणि तुमच्याकडे विकासासाठी एकही मुद्दे नाहीत. त्यामुळे असे नसलेले उद्योग उकरून काढायचे आणि अशा पद्धतीची टीका करायची हे महाविकास आघाडीचं धोरण आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.